कमी वेळात आज बनवलेल्या दोन भाज्या. वाटणासाठी 3 हिरव्या मिरच्या, आलं लसूण आणि कोथिंबीरीचे देठ वाटून घेतले. थोडासा कढीपत्ताही घातला त्याच्यामध्ये. कढईमध्ये एक पळी तेल तापलं, त्याच्यामध्ये मोहरी, जिरं परतून घ्यायचं. याच्यामध्ये कढीपत्ता तोडून घालायचा. याच्यामध्ये जे वाटण आपण वाटून घेतलं ते मी इथे घालून घेतलं आहे अर्धं. आणि एक छोटा कांदा बारीक कापून तो वाटणासोबत परतून घ्यायचा आहे. गॅस मंद आहे. कांद्यावरच थोडीशी हळद आणि ओवा हातावरती चोळून घातला. गॅस आपला मंदच ठेवलेला आहे. मंद आचेवर आपल्याला ही फोडणी परतून घ्यायची. मिक्स करून घेतली चांगली. फोडणी होती. आता या फोडणीमध्ये मी धना पावडर घातलेली आहे इथे. फोडणी होती तोपर्यंत मी बटाटे चांगले धुवून घेतले. आज त्याची साल काढली नाही आहे, सालीसकट मी त्याच्यात चकत्या करून घेते. छान बटाट्याचे काप करून घेतलेत. एक मोठा आणि एक छोटा बटाटा मी इथे कापून घेतलेला आहे. फोडणीवरच मी ते बटाटे घालून घेतलेले आहेत. मंद आचेवरच आपल्याला ही भाजी करायची आहे. आता या बटाट्याच्या ज्या चकत्या आहेत त्याच्यासाठी आपण थोडंसं पाणी घालूयात. 2-3 चमचे पाणी घालायचं आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायच्या चांगल्या. जो मसाला आहे फोडणी त्याच्यामध्ये चांगल्या कोट करून घ्यायच्या आणि झाकण ठेवून आपल्याला ही भाजी तयार करून घ्यायची आहे. बटाटा शिजेपर्यंत आपल्याला मंद आचेवर झाकण ठेवायचं आहे. पुन्हा मी 2-3 चमचे पाणी घातलेलं आहे. ज्या चमच्याने आपण भाजी मिक्स करत होतो त्याच्यावरती जो मसाला असतो त्याच्यावरच पाणी घालून घेतलं. मध्ये मध्ये आपल्याला ही भाजी हलवत राहायची आहे, चेक करायची आहे. आता एक भाजी होते तोपर्यंत दुसऱ्या भाजीसाठी मी बारकालेच पण चांगले पिकलेले 6 टोमॅटो घेतले. चांगले बारीक कापून घेऊयात. बटाट्याची भाजी एकदा चेक करूयात आपण. बटाट्याच्या भाज्या करण्याचे खूप वेगवेगळे प्रकार आहेत. जशी आपण ती करू तशी ती छान लागते. आता इथे मी गरम मसाला घातलेला आहे आणि कसुरी मेथी घातली अर्धा चमचा. भाजीला मिक्स केलं, झाकण ठेवलं. तर दुसऱ्या भाजीची तयारीसाठी कढईमध्ये एक पळी तेल घातलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण वाटण घालणार आहोत. जे वाटण आपण बटाट्याच्या भाजीसाठी वापरलं त्याच्यामध्ये हिरवी मिरची, आलं लसूण आहे. तर इथे मी डायरेक्ट तेल तापल्यानंतर घातलेलं आहे. जिरं देखील घातलेलं नाही, मोहरी घातलेली नाही. तुम्हाला हवं तर तुम्ही इथे जिरं घालू शकता. मंद आचेवरती जे वाटण चांगलं परतून घेतलं आणि मग जे टोमॅटो आपण बारीक कापून घेतले होते ते घालून घेतले.
आता या टोमॅटोवरती आपल्याला मीठ आणि जे वाटण आहे आपण त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या कमी होत्या म्हणून मी इथे अर्धा चमचा लाल तिखट घालणार आहे. टोमॅटो सगळे घालून घेतल्यानंतर मी इथे मीठ घालणार आहे. मीठ घातलं म्हणजे टोमॅटो लगेच पटकन शिजलं जातं. तर आजच्या आपल्या ज्या भाज्या आहेत ती बटाट्याच्या चकत्यांची सुकी भाजी, बटाट्याची भाजी आणि टोमॅटोची भाजी किंवा टोमॅटोची चटणी म्हणू शकता. तर टोमॅटोसाठी मी मीठ घातलेलं आहे आणि लाल मिरची पावडर घातलेली आहे अर्धा चमचा. आता सर्व मिक्स करून घेऊयात. मंद आचेवरच ही टोमॅटोची भाजी आपल्याला करून घ्यायची आहे. आणि आता ही बटाट्याची भाजी आपण चेक करूयात. तर आतापर्यंत बटाटा चांगला शिजलेला असेल, शिजला आहे चांगला. त्याच्याच वरचं झाकण मी बाजूच्या कढईवरती ठेवून दिलेलं आहे. आणि ही बटाट्याची भाजी आपली झालेली आहे. चांगली मिक्स करून घेतली पहिल्यांदा, गॅस मी केला आहे बंद. आणि आता इथे आपण घालूयात कोथिंबीर, म्हणजे आपली ही भाजी तयार झालेली आहे. आणि कोथिंबीर घातल्यानंतर मिक्स करून घ्यायची, नाही तर मग ती पडते काळी. आणि चांगली मिक्स करून घेते आणि मस्त अशी झटपट ही बटाट्याची भाजी झालेली आहे. मुलांना बटाटा खूप आवडतो, अशा पद्धतीने स्कूलच्या डब्यात द्या, मोठ्याल्यांना ऑफिसमध्ये द्या. चला, बटाट्याची भाजी तयार झाली, ती बाजूला ठेवली. त्याच गॅसवरती ही टोमॅटोच्या भाजीची कढई घेतली. आता या भाजीसाठी आपल्याला काही मसाले घालायचे नाही आहेत, आपण त्याच्यामध्ये वाटण घातलेलं आहे. टोमॅटोचं सुटलेलं पाणी चांगलं आटलं म्हणजे ही टोमॅटोची चटणी भाजी तयार झाली. Thank you.